तर गावालाच आहे आणि इकडे जरा झाडांची, ह्याच्यानंतर ना आम्ही गेल्यानंतर इथं झाडांची सेवा पवनच मी बोललो का आम्ही केली.
आम्ही गेले म्हणते.
हां, ओके. हे बघा, पूर्ण इथून पाईप काढतो आणि ह्याला होल केला जातो इथं. हे दिसतंय का? ह्याला होल करून मग ही कोंडी पूर्ण इथं पण होल केला जातो. ही कोंडी डायरेक्ट तो पाईप घरापाशी जातो. घरातून डायरेक्ट नळी लावली जाते आणि सगळ्यांना पाणी जातं. बरोबर का नाही? आणि आता आम्ही सध्या तर घरापाशीच आहे.
तिकडे.
आता चाललो आम्ही माळाव, फिरून येतो जरा, कंटाळा आला दिवसभर घरात बसून. दिवसभर झालाच नाही, कारण काय दुपारचे 12 वाजले. तर ते बघा गाडीची इथं जरा काहीतरी लागलंय, पेंट आहे कसला तरी. स्टार्ट करू गाडी पहिल्यांदा. मित्रांनो, सध्या तर गाडी चालू आहे ना. चल, तसं नको दूर, असं धर असं धरायचं आहे.
हे घेऊ का फक्त? मग तेच धरतो की.
अरे एका साईडने असा.
तर मग मित्रांनो, आता मी गाडीची स्पीड कॅप्चर करतोय, कितीच्या स्पीडने जातो आम्ही. धर एकदा, हा असं धर. मोबाईल नीट धर. आपण कसं मित्रांनो, आता आम्ही गाडीची फुल एकदम टॉप स्पीडवर फुल रेसवर गाडी नेली. परत आता नाही तर बंद कर, बंद कर. बघा मित्रांनो, आता आम्ही चाललो खाली गावात. तर मग मित्रांनो, आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. ब्लॉगमध्ये तर नाही तर आपण सकाळी ब्लॉग चालू केलाय नाही, आता आपण बोलतोय नाही. आता चाललोय आम्ही सध्या तर मैदानावर. मैदान कोणतं आहे रे?
बोरला मैदान आहे पण माहिती आहे आम्हाला, पण मैदानाचं नाव गाव असेल ना?
जय हनुमान केसरी.
जय हनुमान केसरी मैदान. ओके, जय हनुमान केसरी मैदान आहे, तिकडेच चाललोय आम्ही. सध्या तर आम्हाला इशी तर भेटानाच, हात करून जायला लागला आम्हाला.
लिफ्ट मागतोय लिफ्ट.
लिफ्ट बघू आता, लिफ्ट भेटते. इष्टी भेटल्याने इष्टीने जाऊ, दाखवतो ब्लॉक. तर मित्रांनो आम्ही आता गाडीत बसलोय, यांनी त्या दादांनी लिफ्ट दिली आम्हाला. ठेवून गाडी. मित्रांनो सपोर्ट
त्यांना म्हणजे त्यांना वाटतं आपण
नाही का. तर मग मित्रांनो आता आम्ही लिफ्ट घेतलेली, आता ती कोंडी खाली उतरलोय आम्ही, आता वरच चाललोय. ती दोघं जण वर चालले, तर खूप चांगले होते ते.
हो वरती सोडा ना. हा
काय आता पण लिफ्ट भेटली.
बसतो आम्ही. हा बसतोय. मोठं सीट आहे तुमचं पॅशन.
बसला.
बसलो.
आमचं बोच आहे चला. बघा मित्रांनो इकडे इकडे
गाव कुठलं?
आपटी आपटी.
हा ट्यून आलाय इकडे फिराय. शर्यती बघाय.
तर मग मित्रांनो आम्ही आता पोहोचलो इथं.
हाईट बघ. चाल बघ.
बैल बघा, हे बघा मित्रांनो आता पोहोचलोय आम्ही मैदानावर आलोय बघा.
मैदानावर आलोय मजा.
सध्या तर आम्ही मैदानावर आहे.
ए अरे हे बघ हे बघ हे बघ.
तर मग मित्रांनो आत्ताच आम्ही बकासूरच्या मालकासोबत फोट हात मिळवला.
हँडशेक हँडशेक केलं.
हा हँडशेक केला, हँड.
मोहिल शेट, मोहिल शेट धुमाळ, मोहिल शेट धुमाळ.
हा
गाड्या येतील बाजूला वा. गाड्या येतील सारखे.
तर मग मित्रांनो आम्ही आता बकासूर आमच्या जवळच आहे.
बकासूरकडे चाललोय.
आम्ही थोड्यासाठी मिस केला बकासूर. गाड्या येतात मित्रांनो खूप. आमची ताबडतोब आमची इथंच टाय टाय झाली इथं. बैलगाडी बघा इथं थांबली बरोबर. कुठे बकासूरचे,
मामा बघ मामा.
कुठेच मामा?
ओके
मामा आहे त्याच्यामध्ये.
मामा.
तर मग मित्रांनो आता आम्ही बकासूरच्या जवळ पोहोचलोय. आमचा दुसरा टाइम आहे बकासूरच्या जवळ पोहोचायचा. दोनदा मिळलो आम्ही बकासूर सोबत. हे बापू खूप हाऊस.
कुठं
हा बघा बकासूर मित्रांनो.
मागं थांबला पाहिजे मागं मस्त आला बेला जाऊ एक नंबर भाई.
बापू कसं वाटतं तुला? नाही का बकासूर मित्रांनो दोन.
मोहिल शेटजी बोलू का डायरेक्ट व्हिडिओ चालू करता करता?
हा चल
दे इकडे बाकी डॉन.
व्हिडिओ चालू केला.
बाकी आहे. आणि इकडं महाराज आहे, या साईडला महाराजला बांधले. नाही यो महाराज आहे. जेवते बिजी.
तर कसा एकदम दृश्य दिसतो बकासूर. मित्रांनो, बकासूर सोबत आहे आम्ही आता सध्या तर.
आपटीचे. कुठे आहेस तू?
मोहन धुमाल हे बसले तर आणि हा बकासूर, त्याची गाडी पण आहे.
बैल आणलाय का? बैल आणलाय? येतोयस का इकडंच?
बघा मित्रांनो बकासूर.
बर बर. बैल आहे तिकडं पण. नाव? हा, नाव काय बैलाचं? आमदार.
सेमी पोहोचतोय आणि पहिल्या सेमीत सुंदर असे लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? प्रभू आणि वादळचा तीन सुटला आणि तीन मध्ये एकूण 8 गाड्या पळतात आणि 8 गाड्यांमध्ये सुंदर असे लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही घेतला, एक जण बाद झाला. अरे बकासूर आहे, पर्याल रायफल आहे, मध्ये सुंदर असे लढत. प्रेक्षकांना मैदान मोकळे करा, खालना चौथा सेमी सुटतोय. मालकानं 8 चिठ्ठ्या टाकल्या होत्या आजच्या मैदानाला, त्याचं काहीतरी चीज झाला. प्रेक्षकाला ऐका येते का मैदान?
बघा मित्रांनो, बकासूर विजेता झालाय.
कसली गर्दी करते आई गाडी. दांदाडा दांदाडा दांदाडा.
हो.
मित्रांनो, खूप आनंद होतो आम्हाला बकासूरला पाहून. विजेता झालाय कारण का तो गट
सेमी पास.
फायनल सात. बकासूर प्रेमी मित्रांनो, फॉलो आहे, फॉलो आहे, फॉलो आहे.
फॉलो याला, फॉलो आहे बाईला आपण. फोटो घे, चल फोटो घे.
ये ये हाय ये.
मित्रांनो, आता चाललोय आम्ही घरी. आत्ताच आम्ही बैलगाडी शर्यत बघितल्या. आता खूप टाइम झालाय, त्याच्यामुळे आता घरी जातो मित्रांनो. आणि अजून बघा, तुम्हाला दाखवतो अजून ब्लॉगमध्ये अटेंड राहा. ब्लॉग अजून संपला नाही मित्रांनो, अजून आम्हाला घरी जायचंय. आज आता येताना आम्हाला लिफ्ट मागं द्यायला लागलं, पण आता जाताना.